पोलीस भरतीकरता येणाऱ्या उमेदवारासाठी मैदानामध्ये बसण्यासाठी पावसाळी मंडप टाकण्यात आलेले आहेत. साकेत मैदानाबाहेर उमेदवारासाठी महत्त्वाचे सूचना बोर्ड लावण्यात आलेले आहे. मैदानामध्ये उमेदवारासाठी वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. मैदानी चाचणीकरिता साकेत पोलीस मैदान येथे 100 मीटर दोन स्टॅक तसेच गोळाफेक करता 7 मैदान तयार करण्यात आलेले आहेत. तसेच 1600 मीटर धावणे ही मैदानी चाचणी पाईपलाईन रोड, बाळकुंभ येथे घेण्यात येणार आहे. पोलीस भरती बंदोबस्ताकरिता 100 पोलीस अधिकारी व 500 पोलीस अंमलदार तसेच 70 मंत्रालयीन कर्मचारी नेमण्यात आलेले आहेत. महत्त्वाच्या सूचना, जर पावसाळ्यामुळे एखाद्या दिवशी मैदानी चाचणी होऊ शकली नाही तर उमेदवारांना पुढील सुयोग्य तारीख दिली जाईल. काही उमेदवार यांना वेगवेगळ्या पदांकरिता एकापेक्षा जास्त ठिकाणी आणि एकाच दिवशी मैदानी चाचणीकरिता हजर राहण्यास सूचना प्राप्त झाली असेल, अशा उमेदवारांना दुसरी तारीख दिली जाईल. काही उमेदवारांना इतर अडचणी असल्यास त्यांचे निरसन स्थानिक पातळीवर केले जाईल.
2022-23ची जी आहे ती आपल्याकडे 19 जूनपासून चालू होत आहे आणि ही संपूर्ण महाराष्ट्रात होते आहे. ह्या भरतीमध्ये पावसामुळे लोकांना त्रास होऊ नये याकरता आपण तिथे पावसाळी मंडप टाकलेले आहे. सर्व उमेदवारांची जी आहे त्यांना ऑलरेडी त्यांच्याकडे त्यांना ॲप्लिकेशन त्यांचं गेलेलं आहे, त्यांना डेट डिस्ट्रीब्युशन झालेले आहे. आणि ही जी मंडळी जे आमचे उमेदवार आमच्याकडे येतील त्यांची आम्ही फिजिकल टेस्ट ही साकेत ग्राउंड ह्या ठिकाणी घेणार आहोत. अगोदर पोलीस व्हेरिफिकेशन, अगोदर त्यांचं कागदपत्रांचं व्हेरिफिकेशन होईल, नंतर छाती उंची होऊन जे पात्र होतील त्यांची आपण मैदानी चाचणी घेणार आहोत. त्याप्रमाणे त्यांना आपण कळवलेलं आहे. ज्या दिवशी समजा पाऊस आला तर आठवड्यातले 2 दिवस आपण शनिवार रविवार हे रिकामे ठेवलेले आहेत. ज्या दिवशी पाऊस येईल त्या दिवशी त्यांना आपण दुसऱ्या शनिवारी किंवा रविवारी बोलवणार आहोत.
पोलीस शिपाई रिक्त पदे 666, चालक पोलीस शिपाई रिक्त पदे 20. आवेदन अर्ज भरण्याबाबतची शेवटची मुदत दिनांक 5/3/2024 ते दिनांक 15/4/2024. पोलीस शिपाई पदासाठी प्राप्त आवेदन अर्ज 38,078, पोलीस शिपाई पुरुष 30,155, पोलीस शिपाई महिला 7,923, चालक पोलीस शिपाई पदासाठी प्राप्त आवेदन अर्ज 1527, चालक पोलीस शिपाई पुरुष 1408, चालक पोलीस शिपाई महिला 119. मैदानीची चाचणीचे ठिकाणे: साकेत पोलीस मैदान, ठाणे. मैदानी चाचणी प्रक्रिया दिनांक 19/6/2024 सुरू होईल. लक्ष्मीनारायण वन्नम यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Thane.